आपल्याला तेल बनवताना सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे लोखंडाची कढई. तर लोखंडाची कढई का महत्त्वाची आहे, तर ह्याच्यामुळे लोह उतरतं त्या तेलामुळे. आपल्याला तेल करून चार दिवस त्या कढईतच ठेवायचे आणि मग त्याच्यानंतर यूज करायचे. आता पहिले आपण इन्ग्रेडियंट घेतोय ते म्हणजे तेलाची बाटली, तेल, अर्धा किलो तेल आहे. हे पूर्ण तेल ह्याच्यात ओतायचं आहे. तेल पूर्ण ओतून झालंय. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे कांद्याचं बी, ज्याला कलोंजी असं म्हणतात, आता हे हे पहिले टाकायचं आहे. तेल चांगलं तापू द्या. हे बी असं हलवत राहायचंय. थोड्या वेळाने ह्याच्यामुळे तेल थोडं थोडं काळसर काळपट व्हायला सुरुवात होईल. अजून एवढा फरक पडलेला नाहीये, होईल ते काळं हळूहळू तेल. आता बघा त्याच्यात आपण पहिले या वडाच्या पारंब्या आहेत ते घालणार आहोत. गॅस कमी करायचा आहे. तेल एकदा तापलं की नंतर गॅस अगदी कमी करून घ्यायचा. कुठलेही घटक जळाय जळायला नको, फक्त ते तेल चांगले मिक्स व्हायला पाहिजे. त्यानंतर कढीपत्ता आहे, लिंबाची सालं मी दोन घेतलेत, तुम्ही अजून पण घेऊ शकतात, तुम्हाला पाहिजे अजून एखाद दोन घेऊ शकतात, जास्त नाही. तसंच ज्यांना जास्त डॅ डॅन्ड्रफ आहे त्यांनी याच्यात पाव चमचा कडुलिंबाची पावडर किंवा कडुलिंबाची पानं टाकली तरी चालते. आता संत्रा साल जाईल ह्याच्यात. हळूहळू सगळं तळलं जाईल. हे बघा, ह्या मेथीला जी टाकलेली आपण कोरफडमध्ये त्याला असे छान मोड आलेले आहेत. तर हे मोड आलेले ते मोडासकट ती मेथी आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे. मोड आणि कोरफड अशीच्या अशी टाकायची.
हे बघा, आता हे त्या मोड आलेल्या मेथ्या आणि कोरफड ह्याच्यात टाकले. याला व्हायला वेळ लागतो, हे लगेच होत नाही. बाकीचं सगळं तळलं जातं. कोरफडमध्ये पाणी असल्यामुळे त्याला तळायला थोडासा वेळ लागतो. आता हे तेल लगेच होणार नाही, अजून दहा मिनटं तरी आपल्याला हे अशा प्रकारे ठेवावं लागणार आहे. आणि मग फास्ट केलं तर सगळं जळेल, त्याच्यामुळे एकदा तेल तापलं की त्याच्यात हळूहळू एक एक पदार्थ टाकायचा आणि गॅस स्लो करून ठेवायचा. आणि मग थोड्या वेळाने त्या त्याचा रंग बदलेल. हे बघा, पिवळसर होतोय, थोड्या वेळाने तो अजून कलर चेंज होत जाईल त्याचा. तेल मस्त उकळलेलं आहे. याचा बघा कलर बदललेला, हिरवट काळपट कलर आलाय, ती घट्ट पण झाले आणि त्याचा अतिशय छान असा वास पण येतोय. पदार्थ तळल्यानंतर जो वेगळा वास येतो तसा हे सगळे जे काही याच्यातले घटक आहेत ते सगळे तळले गेलेत. कोरफड थोडीशी जाड राहते, तिला असं दाबून आपल्याला त्यातला रस काढावा लागतो. तर हे झाल्यानंतर आता हे बऱ्यापैकी सगळे तळले गेलेले. हे झाल्यानंतर आपल्याला याच कढईत हे असंच ठेवायचं आहे. हे सगळं मिश्रण असंच्या असंच या कढईत चार दिवसासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. ते अजून डार्क होतं आणि कढईतलं जे लोह आहे ते सर्व त्याच्यात उतरणार आहे. तर चार दिवस किंवा कमीत कमी दोन दिवस तरी हे आपल्याला असंच ह्याच्यामध्ये ठेवावं लागणार आहे. हे असंच ठेवून द्यायचं आहे. नेक्स्ट व्हिडिओ मी टाकेल तेव्हा तुम्हाला गाळलेलं तेल नक्कीच दाखवेल. अशा प्रकारे हे तेल दहा पंधरा मिनटं तुम्ही अगदी बारीक गॅसवर उकळवत ठेवायचं आहे. हळूहळू या सगळ्या पदार्थांचा अर्क त्या तेलामध्ये उतरणार आहे. बघा, याच्यात कांदा पण टाकला तर खूप छान आहे. कांद्यामुळे खूप मस्त मऊ होतात केस, पण मी मुद्दामून टाळलेले कारण कांद्याचा वास राहतो आणि मग तो फोडणीसारखा वास थोडासा केसांना येऊ शकतो. बाहेर जाताना आपण ते लावू शकत नाही किंवा जे डेली लावतात तेल त्यांना ते वासाने हे होतं, त्याच्यामुळे कांदा ह्याच्यात टाळला आहे. पण तुम्हाला ज्या वेळेला समजा शनिवारी लावत, शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी लावत असाल तर एखादा कांदा थोडा परतून त्याच्यात हे तेल ओतून लावलं तरी चालेल, त्याच्याने पण केस अजून छान होतात. आता हे जे तेल आहे ते आम्ही स्वतः करून वापरून पाहिले, केस मऊ होतात, केस गळणं कमी होतं ह्याच्याने. या अनुभवामुळे एकदा केलं परत आता दुसऱ्यांदा हे करतो की कारण पहिलं जे यूज केलं ना तेल तेव्हा अनुभव खूप छान आले, की त्याचा रिझल्ट आम्हाला छान मिळाला, म्हणून सेकंड टाईम आता हा करतोय. तर तुम्ही पण नक्की करून बघा. याच्यात आपल्याला आता माका पावडर मी वीस वीस ग्रॅम घेतले, माका पावडर आणि आवळा पावडर.
ही आवळा पावडर, आवळा पावडर वीस ग्रॅम, अर्धा किलोला वीस ग्रॅम आवळा पावडर, वीस ग्रॅम माका पावडर. आणि बाकीचे पदार्थ जे आहेत तुम्हाला जसे अवेलेबल होतील तसे, जर वेळ वडाच्या पारंब्या मिळाल्या तर त्या फार युजफुल आहेत, पण ज्यांना मिळत असतील त्यांनी यूज करा, नाहीतर मग अशा पावडरी सगळ्या मार्केटमध्ये मिळतात, त्या वीस वीस ग्रॅम दहा दहा ग्रॅम आणून टाकल्या तरी चालेल. लोखंडाची कढई नसली तर मंडूर भस्म मिळतं, ते लोहासाठीच असतं, ज्याच्याने लोह आपल्याला केसांना मिळतं आणि केस काळे पण राहतात. तर अशा प्रकारे लोखंडाची कढई नसेल तर मंडूर भस्म तुम्ही दहा रुपयाचा आणून त्याच्यात टाकू शकतात आणि ते चांगलं पौष्टिक एक तेल तेल करू शकतो आपण तयार.